Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे रेस्टॉरंट स्टाईल मस दह्यातली मसाला भेंडी बनवणार आहोत. ही भेंडीची भाजी आपण पराठ्यासोबत, चपातीसोबत, राईससोबत खाऊ शकता. खूप टेस्टी लागते, तुम्ही बनवून बघा. चला लगेच इथे बनवायला घेऊया. इथे मी भेंडी अशी ज्याप्रमाणे आपण वांगं कट करतो, मसाला घाल घालून भरून करतो, त्याचप्रमाणे इथे मी भेंडी कट करून घेतलेली. गॅसमध्ये दोन चमचे भरून इथे तेल ॲड केलेले. त्याच्यामध्ये आता ही भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची. मी या भेंडीमध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेले की आपल्या भेंडीला एक कलर छान येतो आणि पटकन फ्राय होते इथे. आता आपण इथे पन्नास टक्के आपली भेंडी इथे तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. आता आपली इथे पन्नास टक्के भेंडी इथे शिजून झालेली तेलामध्ये. आता ही आपण काढून घेत आहोत. भेंडी काढून घेतल्यानंतर त्यात शिल्लक राहिलेलं होतं तेल, त्याच्यामध्ये अजून एक चमचा तेल ॲड केलेले, दोन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्त्याची पानं इथे मी टाकून घेतलेली. त्यानंतर इथे आपण एक चमचा भरून जिरे टाकून घेतलेले, ते आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचे. ते फ्राय झाल्यानंतर आपण आता इथे दोन छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले, ते पण या तेलामध्ये आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे. आपला कांदा इथे मस्त फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली, ती पण इथे ॲड केलेली. आपल्याला ह्या टोमॅटो प्युरीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता आपली प्युरी इथे छान फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली, ती पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता आपली इथे छान फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा भरून इथे मिरची पावडर टाकून घेतलेली, अजून थोडी टाकली, तुम्ही तुमच्या तिखटनुसार टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली. त्यानंतर आपण इथे एक चमचा जिरेपूड टाकून घेतलेली, धणेपूड एक चमचा, चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेले. त्यानंतर आपण इथे छान मिक्स करून घ्यायचे. मसाले टाकल्यानंतर आपला मसाला इथे तुम्ही बघू शकता मस्त फ्राय झालेला आहे. आता इथे मी एक वाटी भरून पाऊण वाटी दही घेतलेले इथे. हे दही आपण फ्रेश ताजं लावलेलं घ्यायचे. दही इथे टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही स्लोच असायला हवी. इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दही मसाला असं एक जीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं इथं दही इथे कळत पण नाही टाकलेलं, किती छान मस्त फ्राय झालेलं आहे. इथे मी घरी फ्रेश लावलेलं दही यूज केलेलं आहे.
आता आपण इथे एक चमचा भरून गरम मसाला टाकून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण इथे भेंडी टाकून घेत आहोत. आता आपण इथे भेंडी तर आधीच शिजून घेतलेली तेलामध्ये फ्राय करून, आता इथे काय फारसा वेळ लागत नाही. आता ही भेंडी आपण याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊया की पूर्ण हा मसाला आहे तो आपल्या भेंडीला पूर्ण लागला पाहिजे, इतपत आपल्याला हा छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. ज्या वाटीमध्ये आपण दही घेतलेलं होतं त्याच वाटीमध्ये इथे अर्धा वाटी मी पाणी टाकून घेतलेले, ते इथे टाकून घेतलेले पाणी. आता आपण हे छान याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे फारसं जा इथे जास्त पाणी आपल्याला यूज करायचं नाही आहे. आता आपण हे दोन मिनटं एक वाफ काढून घेऊया. झाकण काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला ही माझी रेस्टॉरंट स्टाईल दह्यातली भेंडीची भाजी आवडली असेल तर लगेच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करून घ्या आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा येऊया. बाय.